सस्नेह जय महाराष्ट्र. आज इथे नांदगाव खंडेश्वर अमरावती जिल्ह्यातली ही नगर परिषद हिचा आम्ही शुभारंभ करतोय आणि भगवान खंडेश्वराचं नाव, महादेवाच्या नावाने याचा शुभारंभ करतोय. विजय हा आपलाच असणार, कुठलीही मनामध्ये साशंकता नाही, विजय हा आपलाच असणार. मी पुन्हा सांगतो, समस्त या मतदारसंघातल्या समस्त तरुण वर्गाला इथून आव्हान करतो, जो विशेषतः पुण्यामध्ये, विशेषतः मुंबईमध्ये स्थित आहे. आज आपण कामाधंद्यानिमित्त जरी बाहेर गेला असला तरी या मतदानासाठी आपल्याला यायचंय. तारीख काय आहे? 3 तारीख, 2 तारीख. 2 तारखेला किती वाजेपर्यंत असणार आहे? 6 वाजेपर्यंत. 2 तारखेला 6 वाजेपर्यंत आपल्याला या मतदारसंघामध्ये यायचं आहे आणि आपल्या मतदानाचा जो महत्त्वपूर्ण अधिकार आहे तो बजावायचा आहे. आपल्या सर्वांसमोर मी तुम्हाला दाखवतो, मला फक्त उमेदवारांनी आपापली पटापट नावं घ्यायची आणि सांगायचं आहे, आपला प्रभाग सांगायचा आहे. इतके सर्वसामान्य उमेदवार उभे असताना त्यांना बळ भरण्यासाठी पैशाचं बळ आम्हाला नको, आम्ही तत्वांनी, आम्ही निष्ठेने चालणारी माणसं आहोत. ह्या आमच्या उमेदवारांसाठी सर्व नांदगाव खांडेश्वरच्या सर्व मतदारांनी, विशेषतः तरुण मतदारांनी यायचं आहे. माझ्यासोबत जिल्हाप्रमुख आहेत मनोजजी कडू साहेब आहेत, माझी सगळी ही मंडळी आहेत. मी आता ह्यांची नावं घेणार नाही, मी थेट आता नगराध्यक्षपदाच्या आमच्या उमेदवार मारोटकर ताई सांगा, प्रत्येकाने आपापली नावं घ्या.
नमस्कार, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे.
प्रभाग क्रमांक 4 चे उमेदवार प्रीती निलेश खान.
मी प्रभाग क्रमांक 8 मधून प्रकाश मारोटकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार.
नमस्कार, मी नितीन विजयराव दुधे, प्रभाग क्रमांक 6 मधील शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार.
माझं नाव अनिता किशोर भंडारी, मी वार्ड क्रमांक 14 नगरसेवक उमेदवार आहे.
मी वनिता भास्करराव काळपांडे, नगरसेविका 16मध्ये मी उभी आहे.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये मी कांता गजानन लोमटे, मी प्रभाग क्रमांक 11मध्ये उभी आहे.
नमस्कार, मी जयश्री सुनील सुहागपुरे, प्रभाग क्रमांक 3 उमेदवार नगरसेवकासाठी उभी आहे.
नमस्कार, मी विशाल गुल्हाने, वार्ड क्रमांक 17मध्ये उभा आहे.
प्रभाग क्रमांक 1 वासुदेव अवधूतराव लोखंडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून उभा आहे.
प्रभाग क्रमांक 9 अब्दुल जमीर अब्दुल रहीम, नगरसेवक.
आता
प्रभाग क्रमांक 7 मधून रजियाबी अब्दुल सलाम, माझी पत्नी, हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षावर उभे आहे.
सगळे झाले आपल्या उमेदवारांची नावं. या सर्व उमेदवारांच्या समोरील चिन्हाला, मशाल असेल, तुतारी असेल, या सर्व चिन्हांना दाबून मोठ्या संख्येने विजयी करायचंय. आता तुम्हाला एक मेसेज वाचून दाखवतो, अतिशय महत्वाचं आहे. कसं कसं चिडवून दाखवलं जातं बघा. हा? पंतप्रधान आमचा, मुख्यमंत्री आमचा, पालकमंत्री आमचा, आमदार आमचा, हे चिडवून दाखवलं जातं. मनावर घ्या ह्या गोष्टी साऱ्या, मनावर घ्या आणि सांगायचं पंतप्रधान तुमचा, मुख्यमंत्री तुमचा, पालकमंत्री तुमचा, आमदारही जरी तुमचा असला ना तर यावेळेस नांदगाव खंडेश्वरमध्ये जो नगराध्यक्ष बसणार आहे ना तो आमचा असणार. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.